गाईच्या गोठ्यासाठी आणि अ, मुर्रा म्हशीसाठी आपल्याला अशा पद्धतीचं एक गोडाऊन, जर पैशाची तरतूद असेल तर तुम्ही गोडाऊन करा, नसेल तर गोडाऊन नाही केलं तरी चालेल. कारण खालच्या बाजूला आता आमचं कसं झालं, शंभर जनावरांचा गोठा आहे आणि कोल्हापूर म्हणलं की अति प- पावसाचं प्रमाण असतं. तर याच्यामध्ये आम्ही काय केलेलं आहे, तर हे असं रुंदीला पन्नास फूट आहे आणि लांबीला सत्तर फूट आहे आणि उंची साडे चौदा ते पंधरा फूट आहे. तर अशा पद्धतीचं आम्ही काय केलेलं आहे, अ, याच्यामध्ये अ, चाऱ्याचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. अ, सुका चारा जेवढा आपल्या भागामध्ये मिळतो तेवढा गोळा करून आणून ठेवायचा आहे. अ, यावर्षी थोडंसं काय झालं, पाऊस प्रचंड प्रमाणात पडल्यामुळं आम्ही जो घेतलेला कडबा होता आणि कडब्याची कुट्टी होती ती सगळी भिजलेली होती. त्यामुळं काय होतं, बुरशी आलेला चारा हा अ, जनावरांना अजिबातच चालला नाही. त्यामुळे जनावरांना डायरिया होणं किंवा या गोष्टी होत्या. तर आपण अ, हे पंजाबवरनं आम्हाला त्या वेळेला थोडासा रेट कमी होते त्याचे, तर त्यावेळेला आम्ही हे सगळं आणलेलं आहे. ते तीस तीस किलोचे गट्टे आहेत. हे आमच्या शंभर जनावरांना आम्ही अगदी व्यवस्थित, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी डस्ट नाही, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खडा वगैरे काय नाही आणि वेस्टेज काय नाही. सगळं ही मऊ असल्यामुळं ज्वारीच्या कुट्टीमध्ये कसं झालं, अ, जे धांड किंवा जे बुडका जाड जाड असतो त्याचे जे काय गोल गोल चॉपिंग झालेलं होतं ते वेस्टेज म्हणून जास्त जात होतं. तर आता हे सांगायला झालं तर हे अजिबात या ठिकाणी हे वेस्टेज जात नाही. तर हा एक फायदा याचा आहे.